श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज मी बनवत आहे काळ्या मसाल्याच्या वांग्याची भाजी. तर मसाला करण्यासाठी मी 2 वांगे भाजून घेतलेले आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण. तर हा मसाला मी आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर मी आता याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर आपण मी जो मसाला वाटलेला आहे तो यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. हे बघा, आता जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागले आहे. आता याच्यामध्ये मी हा वाटलेला मसाला टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मसाला टाकल्यानंतर आपल्याला मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे आणि आपले घरगुती मसाले जे आहे तेच मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता याच्यामध्ये मी हळद, मिरची पावडर, काळा मसाला आणि कोथिंबीर हे सर्व एकत्र टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे आणि व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर आता आपल्याला हा मसाला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर म्हणजे मसाल्याला तेल सुटले की मग आपण त्याच्यामध्ये जे आपण वांगे चिरलेले आहेत ते टाकणार आहे आणि ते पण व्यवस्थितपैकी मिक्स करून घेणार आहे. तर बघा, आता आपला मसाला व्यवस्थित शिजला आहे. हे बघा, मसाल्याला छानपैकी तेल सुटलेले आहे. तर आता याच्यामध्ये मी आपण चिरलेले वांगे आहेत ते टाकून घेत आहे. वांगे टाकल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून एक 2 ते 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे, म्हणजे आपले वांगे छानपैकी वाफवून निघतील. हे बघा, असं मसाला व्यवस्थित वांग्याला लागेल अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मसाल्याला किती छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि कलरही किती छान आलेला आहे. तर आता याच्यावर आपण एक 2 ते 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया.
म्हणजे आपले वांगे छानपैकी वाफतील. हे बघा, आपले वांगे छानपैकी वाफलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे आपल्याला वांगे शिजायला आणि रशीसाठी. तर मी आता मिक्सरचं भांडं जे होतं त्यामध्ये मसाला होता म्हणून मी ते मिक्सरचं भांडं पाणी धुवून टाकलेलं आहे आणि थोडंसं वरती पाणी टाकणार आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून एक 5 ते 10 मिनटं शिजू देणार आहे. आता हे बघा, मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आता याला मी झाकून ठेवते, एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजू देते. तर हे बघा, आता माझा भात पण तयार झालेला आहे आणि आता मी वांग्याची भाजी शिजेपर्यंत पीठ मळून घेते. या पिठामध्ये मी आधीच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ मी मस्तपैकी मळून घेते, तोपर्यंत वांग्याची भाजीही शिजून होईल. हे बघा, आपले आता पीठही मळून तयार झालेले आहे व्यवस्थित. हे बघा, छानपैकी पीठही मळून तयार झालेले आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि तरीही किती छान आलेली आहे आणि भाजीही सुंदर झालेली आहे. तर आता मी पोळ्याही करून घेते. आमच्याकडे अशा महाराष्ट्रीयन पद्धतीच्या मोठ्या मोठ्या आणि पातळ पोळ्या असतात. तर आता मी पोळ्याही करून घेते आहे. तसं भाजी शिजेपर्यंत मी 2-3 पोळ्या आधी करून घेतलेल्या आहे. तर आता बघा, तुमच्यासमोर ही पोळी व्यवस्थित तुम्हाला लाटून दाखवत आहे. तर हे अशी आमच्याकडे व्यवस्थित मोठी पोळी केली जाते, छोट्या छोट्या पोळ्या केल्या जात नाही, तुम्ही बघू शकता. आता छानपैकी पोळी आपण व्यवस्थित भाजून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित पोळी मी भाजून घेत आहे. आणि आमच्याकडे अशी पोळी मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या जातात, तुम्हीही करून बघा कधीतरी. हे बघा किती छानपैकी पोळी फुगलेली आहे. तर मस्त आता माझ्या पोळी तयार झालेली आहे आणि व्यवस्थित भाजून पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे पोळी माझी फुगलेली आहे. आणि हे बघा, माझ्या पोळ्या पण तयार झालेल्या आहे. तर चला मग आता आपण प्लेट तयार करूया जेवणाची. तर हे बघा, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मी बनवलेली वांग्याची मसाल्याची भाजी तुम्हीही एकदा नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर मग आपली प्लेट तयार झालेली आहे. तर सर्वजण या जेवायला. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. आणि एकदा ही रेसिपी नक्की करून बघा.